श्री मशरूम गणपति जन्मोत्सवानिमित्त तळे हिप्परगा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रारंभी माननीय खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी तसेच सोलापूर जिल्हा सरकारी वकील तथा CBIचे विशेष सरकारी वकील श्री प्रदीप सिंग राजपूत यांच्या हस्ते महाआरती, गुलाल व महाप्रसादचा वाटप करण्यात आले. याप्रसंगी 7 ते 8 हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेता पहाटे 4 ते 6 पंचामृत महाभिषेक, षडोपचार पूजा, 6 ते 7 सुवर्णालंकार पूजा, 7 वाजता ध्वजारोहण, 7:15 वाजता नित्य आरती, नंतर श्री गणेशमास पाळण्यात स्थान संपन्न करणे, 9 ते 12 अथर्व शीर्ष स्वाहाकार गणेश भजन, दुपारी 12 वाजता महाआरती जन्मोत्सव, गुलालोत्सव, पाळणा, अन्नकूट दुपारी 12:30 वाजता महानैवेद्य 12:30 ते 6, महाप्रसाद वाटप 6 ते 8, परिपाठ सायंकाळी 8:30 वाजता महाआरतीने कार्यक्रमाची सांगता तुळजापूरचे नगराध्यक्ष आनंद कंदले यांनी मंदिरात मंदिर फुल सजावट सेवा करून श्रीचरणी अर्पण केली. यावेळी आमदार रणजितसिंग पाटील, राजशेखर हत्ती, रुद्रमणी हिरेमठ आदी उपस्थित होते. यावेळी मंदिराच्या वतीनं सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. वरील सर्व कार्यक्रमाचे आयोजन मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे, संजय पतंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबुराव शितोले, अमोल तांबे, विशाल सुरवसे, निलेश स्वामी, अर्जुन सुरवसे, विलास माळी, सागर भंडारी, कुमार सुरवसे, दीपक देशमुख, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले. सर्व मान्यवरांचे व गणेश भक्तांचे आभार ईश्वर पतंगे, भैया पतंगे यांनी मानले.
गणेश जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सोलापूर शहरातील हिप्परगा येथील मशरूम गणपती येथे पाळण्याचा महोत्सव आणि गणेश जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलेली आहे. आज रोजी या महापूजेला या ठिकाणी सोलापूरचे माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मंदिराचे पुजारी श्री संजयजी पतंगे आणि त्यांचे इतर सहकारी यांच्या हस्ते आज या ठिकाणी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर्व गणेश भक्तांना आणि या जगातील सर्वांना विश्वशांती लाभू दे अशी या ठिकाणी प्रार्थना करण्यात आली. या भागातील राजू औशेट्टी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सर्व गणेश भक्तांसाठी महाप्रसादाची त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्व गणेश भक्त या पाळणा महोत्सवानंतर आणि महाआरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. मी या ठिकाणी गणेशचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख, संपत्ती, आरोग्य लाभू दे आणि सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा या ठिकाणी पूर्ण होऊ देत असं गणेशचरणी प्रार्थना करतो आणि गणेश जयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
पूर्ण भारताभर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, कलकत्तापासून कच्छपर्यंत सर्वत्र हिंदू संस्कृतीची उपासना पद्धतीप्रमाणे गणेशोत्सव सर्वत्र आज संपन्न होत आहे. या निमित्ताने मी गणेशाच्या श्रीचरणी प्रार्थना करतो, हे सुखकर्ता दुःखहर्ता, सर्वांचं दुःख नाश हो, सर्वांना सुख प्राप्त हो, असे मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. बंधू, आता सध्या प्रयागराज येथे 144 वर्षानंतर महाकुंभ मेळावा होत आहे. तिथे जात असताना आपण सर्वजण स्वतःला सुरक्षित घेऊनच जावा असे मी या वेळी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. सर्वांचं जीवन सुखमय हो असे मी ईशचरणी प्रार्थना करतो. सर्वांना गणेश जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.